हॅलो एव्हरीवन, मजेत आहात ना सगळे? मी Sharvari तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर <laughs> माझं सध्या काय सुरू आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. जे नवीन जोडले जातात त्यांना मी सांगते की मी सध्याच होम शिफ्टिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे सगळं घर सेट करणं, संसार लावणं, सगळ्या गोष्टींची स्वच्छता करणं हे सगळं माझं सुरू आहे. आणि त्या संदर्भातून मला आलेले एक्सपिरियन्सेस मी इथे तुमच्याबरोबर सध्या काही व्लॉग्समध्ये शेअर करते. आणि एरवी तर as a homemaker, as a parent मी खूप गोष्टी शेअर करत असते तुमच्यासोबत डेली व्लॉग्समध्ये आणि डेली मिनी व्लॉग्समध्ये. मी कालच जो मिनी व्लॉग शेअर केला होता मला आलेल्या वाईट अनुभवांबद्दलचा, तर त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सगळ्यात आधी मनापासून खूप आभार, thank you so much. आणि त्या संदर्भातून पुढे थोडंसं मला अजून एलॅबोरेट करून तुमच्याशी बोलावंसं असं वाटलं की ना, कसं होतं माहिती आहे का, की आपल्याला ना आपण चांगले आहोत, वाईट आहोत, किंवा आपण समोरच्याला देखील तो चांगला आहे किंवा तो वाईट आहे, हे आपण जे ठरवतो हे खूप वरवरचं असतं, टेम्पररी असतं असं मला एक वाटतं. मला जे अनुभव येत गेलेत त्याच्यातून, कारण की समोरचा आपल्याला जे काही ठरवत असतो, आपण चांगले आहोत, वाईट आहोत, बरे आहोत, जे काही, तर ते त्यावेळेला त्याला जो आपला भाग दिसलेला आहे वागण्याचा, स्वभावाचा जो पैलू दिसला आहे त्याच्यातून तो आपल्याला ठरवत असतो. पण खरे आपण काय आहोत ना, हे ज्याचं त्याला अगदी पक्कं व्यवस्थित माहिती असतं आणि ते माहिती असायला पाहिजे, कारण की त्याशिवाय खूप गोष्टी सॉर्ट आउट होत नाहीत आयुष्यातल्या. हे असे सगळे टॉपिक्स मी तुमच्यासोबत बोलते आहे. त्याचबरोबर एकीकडे माझं आत्ता लाईफमध्ये काय सुरू आहे स्ट्रगल, तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, बोलते आहे. तुम्हाला दिसतं तर आहेच आहे समोर, तर त्याबद्दलही काही गोष्टी सांगत जाणार आहे. ते तुम्हाला आवडतंय का, पटतंय का, चालेल का, मध्ये मध्ये डिस्टर्बन्स येतोय की मी सलग तोच एक टॉपिक कव्हर करू, हे सगळं मला प्लीज सजेशन्स तुम्ही कमेंट्समध्ये नक्की द्या. 5 मिनटं ब्रेक घेऊन बसले मी, कारण की इतकं जोर लावून करावं लागतंय तरी तो चिकटपणा अजिबात निघत नाही आहे, बिलकुल निघत नाही आहे. आता म्हणजे काय, आता दुसरं कुठलं सोल्युशन वापरायचं का काय, आता मला काही समजत नाही आहे. काही असेल घरगुती अजून उपाय, ते सगळं चिकट आणि ते डाग आणि ते सगळं असं जायला ना, की मी गरम पाणी, डेटॉल, थोडंसं कम्फर्ट हे वापरलेलं आहे. प्लस ते जो स्प्रे आपण मारतो किचन क्लिनिंगचा, तर तो त्याच्यात पण एक फ्रेग्रन्स असतो, तरीसुद्धा ना ते पुसल्यावरती, एस्पेशली जिथे ती जाळी आणि ते जे तुम्ही बघितलं ना, तिथे इतका घाणेरडा वास येतो, ते पुसल्यावरती पण इतका घाण वास येतोय ना की मला सहन नाही होत आहे. आणि त्याच्यातनं हे मला नाहीच सहन होत. आणि की इतकं म्हणजे मी जसं तुम्हाला पहिल्या शिफ्टिंगच्या माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मी इथे यापूर्वी राहिलेली आहे, तर तुम्हाला सांगू का, वेणू साधारणपणे दीड पावणे दोन, हां, दीड पावणे दोन वर्षाची होती वेणू. आणि आम्ही तेव्हा डेहराडूनला होतो आणि डेहराडूनवरून आम्ही शिफ्ट झालो, ते आम्ही ह्या जागेमध्ये शिफ्ट झालो होतो, कारण आम्हाला खूप सडनली ते डिसिजन्स घ्यावे लागले होते, अर्जंट, जसे आत्ता घ्यावे लागले. आणि तेव्हाही आम्हाला हीच स्पेस अवेलेबल होती जवळच्या जवळ. आणि दुसरं काही शोधायला तेव्हा तर म्हणजे इथे कोणी नव्हतं, आम्ही लांबच होतो डेहराडूनला. आणि आत्ताही तशीच सिच्युएशन होती, तसं जाऊन येऊन बघू शकलो असतो, पण आम्ही म्हणलं अवेलेबल आहे तर कशाला. तेव्हा मी ज्या पद्धतीने घर स्वच्छ व्यवस्थित मेंटेन केलं होतं, कारण तेव्हा माझ्या आधी इथं जास्त लोकं राहिले नव्हते, एक दोनच लोकं राहिले होते. तर आणि माझ्या आईने आम्ही येणार, बाळ पण लहान आहे, या सगळ्या हिशोबाने खूप डीप क्लिनिंग करून घेऊन प्रॉपर माझ्या आईने कलर वगैरे करून घेतलं होतं, कारण खराब झालेलंच होतं. आता या लोकांनी कलर केलेलंच होतं ओनरनी, पण डीप क्लिनिंग काही एवढं झालं नव्हतं. आईला पण एका दिवसात जेवढं तिच्या घरच्या मावशीला घेऊन येऊन करता आलं तेवढं आईनी बेस्ट पॉसिबल आईनी करण्याचा प्रयत्न केला. तर मी खूप व्यवस्थित कायमच जिथे जिथे राहिले, स्वतःचं घर असो, रेंटेड हाऊस असो, खूप व्यवस्थित स्वच्छ हायजेनिक गोष्टी मला आवडतातच. त्याच्यामुळे तुमच्यासोबत मी शेअर पण करत असते त्या गोष्टी. तर हे केलेलं होतं. तर तेव्हा पण मी खूप नीट मेंटेन केलं होतं. म्हणजे आता मला ज्या ज्या ठिकाणी मी आवरती आहे, नीटनेटकं ठेवते आहे, मला इतकं आठवतंय ना की हा कोपरा मी कसा नीट मेंटेन केला होता, स्वच्छ ठेवला होता, आता लोकांनी कसं केलेलं आहे. तर हे सहन नाही होत, म्हणजे मला ॲब्सोल्युटली सहन नाही होत. आणि मी आता बाहेर पण का येऊन बसली आहे, कारण की बहुतेक वरतीच जे ओनर राहतात ते किंवा मग पाठीमागे ज्यांचं किचन आहे दुसऱ्या बंगल्याचं, त्यांनी बहुतेक लोणी कडवायला ठेवलं आहे आणि मला त्याचा वास सहन होत नाही, मला अजिबात सहन होत नाही त्याचा वास. खूप डोकं दुखतं मला, मायग्रेन सुरू होतं, त्याच्यामुळे मी कधीच आत्तापर्यंत लोणी कढवलेलं नाही आहे. मी कधी साय साठवली असेल तर ती मी आईला <laughs> दिलेली आहे, पण मी लोणी नाही कढवलं आहे. मी तूप विकत आणलं आहे किंवा आईने केलं असेल तर. आता असतं प्रत्येकाचं काही ना काहीतरी गोष्टी अशा असतात. तर म्हणजे मी लहान असताना पण शाळा कॉलेजमध्ये असताना आईने कधी लोणी कडवायला ठेवलं घरात तर मी खाली कुठेतरी निघून जायचे किंवा मी आईला सांगायचे की मी शाळा कॉलेजमध्ये किंवा क्लासमध्ये असेल किंवा मी बाहेर कामाला गेले असेल तेव्हा तू लोणी कडव, पण मी घरात असताना करू नकोस, खूप त्रास होतो मला त्या गोष्टीचा. त्यामुळे पण मी इथे येऊन बसली आहे. आणि मला ना जेव्हा जेव्हा मी इथे येऊन काम करते मला असं लक्षात येतं की मी पाणी पित नाही फार. म्हणजे परवा तर आता काल तरी तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये मी पाणी प्यायले, पण परवाच्या दिवशी जेव्हा मी आले होते ना इकडे काम करायला, सलग 5-6 तास मी अशीच काम करत राहिले, पण मी पाणीच नाही प्यायले. तर पाणी पण पिते मी आता थोडंसं बसून. सुधन्वा अजून कधीचा त्याने मला फोन केला आहे की मी ऑफिसमधून निघालो आहे, पण अजून आला नाही आहे, तर त्यालाही मी कॉल करते. आणि तुम्ही जर माझं रेग्युलर पहिल्यापासून बघत आला असाल, पहिल्यापासून सबस्क्राईब केलं असेल माझं हे चॅनल, माझं आधीही एक चॅनल होतं जे आहे अजून, पण मी आता ते प्रायव्हेट केलं आहे, त्याच्याबद्दल मी दुसऱ्या कोणत्या तरी ब्लॉगमध्ये सांगेन.
Mrs Maharashtrians lifestyles नावाचं माझं एक चॅनल होतं, ज्याच्यावर मी अजिबात रेग्युलर नव्हते, पण तिथेही माझी ही सवय होती जी मी इथे कंटिन्यू ठेवली आहे, जी मला स्वतःची आवडते, की आपण काहीही गोष्ट शेअर करत असू डेली ब्लॉगिंगमध्ये काय होतं, आपण रोज जे करतोय त्या गोष्टी आपल्या दैनंदिन आयुष्यातल्या किंवा रोजचं रुटीन वगैरे शेअर करतो. मग त्याच्यामध्ये तेव्हाही मी तेच फॉलो केलं होतं. आत्ता मला ती माझी सवय आवडते म्हणून कंटिन्यू केली आहे, की तेच तेच बोलण्यापेक्षा ना मग काहीतरी त्याच्यामधून मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल, काहीतरी नॉलेजेबल, असं काहीतरी छान प्रॉडक्टिव्ह देण्याचा थोडा तरी काहीतरी त्याच्यामधला, म्हणजे 10-15 मिनिटाचा व्लॉग आहे तर त्याच्यामध्ये असं तत्त्वज्ञान टाईप्स किंवा शिकवायचं आहे वगैरे असं नाही, पण एक 5-7 मिनटं त्याच्यातली 2-3 मिनटं काहीतरी मी समोरच्याला चांगलं देऊ शकले, मी पाहिलेलं, वाचलेलं, मी अनुभवलेलं, तर मला ते छान वाटतं की काहीतरी कोणापर्यंत तरी छान पोचवते मी. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दुपारी मी पुन्हा व्लॉगिंग सुरू केलेलं आहे. बागेत छान फुलं फुललेली आहेत, कुंडीमध्ये ही जास्वंदाची, आणि रंगच किती सुंदर आहे बघा. त्याच्यामुळे ती सगळी ताकद आणि एनर्जी घेऊन मी परत निघालेले आहे माझं मिशन संसार सेटिंगसाठी. आणि मगाशी जे मी तुमच्यासोबत माझा थॉट शेअर केला तर तोच आपण थोडासा पुढे कंटिन्यू करूयात, की ह्या ज्या अशा गोष्टी घडतात ना, की कुणी मला बोललं चांगलं आहे किंवा कुणी मला म्हणलं वाईट आहे म्हणून मी चांगली किंवा म्हणून मी वाईट ठरते का, तर तसं नसतं. ज्याचं त्याला म्हणजे माझं मला माहिती आहे आतून की मी कशी आहे नक्की. आणि प्रत्येकजण कुठेतरी थोडाफार वाईट असतो, कुठेतरी थोडाफार चांगला असतो. 100% असं आदर्श कुणीच नसतं जगामध्ये. हार्डली म्हणजे जे असतात ना ते संतच असतील, म्हणजे बहुतेक आपण म्हणजे सज्जन माणसं म्हणतो ना, त्याही पलीकडे जाऊन संतांच्या विभूती ज्या असतात ना, तेच फक्त असे सगळ्या जगाच्या कल्याणा म्हणतात संतांची विभूती तसे असतात आणि ते सगळ्यांच्या चांगल्याचा विचार करतात आणि ते खरंच आतून त्यांचा आत्माच तेवढा शुद्ध असतो. नाहीतर प्रत्येकजण असाच असतो की समोरच्याला त्याची जशी बाजू दिसते तसा तो वाटत असतो. तर म्हणजे तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते लक्षात आलं असेल असं मला वाटतं. त्यामुळे आपण स्वतः कसे आहोत हे आपल्याला माहिती आहे ना, ही गोष्ट सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे आणि तीच गोष्ट आपल्याला कॉन्फिडंट बनवते, तीच गोष्ट आपल्याला निर्भय बनवते आणि ती स्वतःची ओळख होणं फार गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीत तर नक्कीच नक्की व्हायला पाहिजे आपल्याला स्वतःची ओळख. जेव्हा आपण खूप डिमोरलाइज झालेलो असतो, जेव्हा आपण खूप चॅलेंजेसमधून बाहेर पडत असतो आणि लोकं आपल्याला सतत क्रिटिसाइज करत असतात, तेव्हा स्वतःवरती विश्वास ठेवणं, अधिकाधिक स्वतःला चांगलं बनवण्याचा प्रयत्न करणं आणि तो म्हणला म्हणून मी वाईट नाही आहे, हे आपल्या डोक्यामध्ये असणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मला असं वाटतं की मी बहुतेक सगळ्या माझ्या मैत्रिणींना काय म्हणायचं हे नीट कन्वे केलं असेल आणि तुम्हाला जर हे नक्की लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असं सगळं बोलता बोलता आज आता परत इथे येऊन मी हे क्लिनिंग केलेलं आहे. ह्याच्या आधी मी बाहेरचं अंगणही झाडलं होतं, स्वच्छ केलं होतं. तिथे बाहेर दोन जी कपाटं होती ती पण झाडून स्वच्छ करून आत आणली होती, पण तेव्हा मी काही ते सगळं शूट केलं नाही. आणि हे कपाटाचं पॅकिंग तुम्ही बघितलं ना, फारच अप्रतिम पॅकिंग केलेलं होतं ह्या कपाटाचं. म्हणजे मला ह्या वेळेला जे माझं शिफ्टिंग झालं तर त्याच्यामध्ये मी जे पॅकर्स मुव्हर्स आहेत त्यांच्याकडून मी बऱ्यापैकी चांगली समाधानी आहे की बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी शिफ्ट झाल्या माझ्या. आणि ह्याच्या आधी जेव्हा आम्ही इथून डेहराडूनला शिफ्ट झालो होतो तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने झालं होतं, कारण दोन्ही वेळेला ह्या सेम कंपनीकडून आम्ही केलं होतं. पण त्याच्यामधल्या काळामध्ये मात्र अनुभव चांगला नव्हता माझा पॅकर्स मुव्हर्सचा. तर तुम्हाला जर का हाही सगळा अनुभव माझा आयुष्यातला ऐकायचा असेल की माझी 10 वर्षातली 10 शिफ्टिंग कशी झालेली आहेत, तर मला कमेंट्स करून सांगा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि चला आता खूप झाली <laughs> बडबड आणि थकली आहे, पण मी आता फायनल थोडेसे पडदे वगैरे सगळे नीट लावून घेते, थोडंसं तुमच्यासोबत बोलते, माझं पुढचं प्लॅनिंग तुमच्यासोबत शेअर करते. आजच्या आता कामाचाही मी इथे एंड करते. आज आता थांबते, ऑलमोस्ट 8:30 वगैरे झाले असतील. घड्याळं लावलेली नाही आहेत आणि बहुतेक आम्ही नाही लावणार इथे घड्याळं. तर आता आजच्या कामाचं थांबते इथे, व्लॉगचाही एंड करते. उद्या मला लाँग व्लॉग शूट करायला वेळ मिळेल की नाही हे जरा डाऊटफुल आहे, त्याच्यामुळे उद्या व्लॉग शूट नाही झाला तर उद्या परवा 2 दिवस मे बी व्लॉग नाही येणार, कारण सध्या जर तुम्ही बघत असाल तर लाँग व्लॉग माझे 2 दिवसाचा मिळून एक व्लॉग होतोय सध्या. त्याच्यामुळे कदाचित असं होईल की 2 दिवस पुढचे, म्हणजे गुरुवार आहे ना उद्या, उद्या गुरुवार आणि शुक्रवार मे बी असं होऊ शकतं की लाँग व्लॉग येणार नाही. पण मिनी व्लॉग सिरीजचं मी चॅलेंज घेतलेलं आहे 100 डेजचं, सो मला ते काही करून करायचंच आहे, करावंच लागणार आहे ॲट एनी कॉस्ट. पण ते थोडंसं सोपं आहे, म्हणजे उद्या मला बाहेर खूप काही काही कामं करायला पडायचं आहे, तर बघूया. त्यामुळे इथे येणं तर बहुतेक माझं होणारच नाही दिवसभरात. संध्याकाळच्या पुढेच मला जर बाहेरची कामं करून एनर्जी उरली, मंडईत वगैरे जायचं आहे तर मग येईन मी, नाहीतर मग नाही. आणि मग असंच होईल की लाँग व्लॉग शूट होईल की नाही माहीत नाही. पण मिनी व्लॉग मात्र वेळ काढून सकाळी जायच्या आधी किंवा आल्यावरती मी शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवीन. मला माहिती आहे माझं टायमिंग सेट नाही आहे, मी रात्री 10, 10:30, 11पर्यंत केव्हाही दोन्ही व्लॉग अपलोड करते आहे. पण सध्या थोडे दिवस समजून घ्या मला, किंवा मला काही तुम्ही प्लीज टिप्स सांगा, शेअर करा की मी कशा पद्धतीने प्लॅन आउट करू की जेणेकरून मी टायमिंगमध्ये तुमच्यापर्यंत व्लॉग पोचवू शकेन. तर चला, आता या व्लॉगमध्ये मी इथेच थांबते आणि होप आजचा जो थॉट होता तो तुम्हाला पटला असेल, आवडला असेल. आणि खूप गोष्टी आपण समाजात इकडे तिकडे बघतो, त्याच्यावरती आपल्याला काहीतरी कोणाशी तरी शेअर करावंसं वाटत असतं. अशा गोष्टी आपण एकमेकांशी शेअर करत असतो. तर चला, पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye. माझ्या अवताराकडे प्लीज इग्नोर करा. चला भेटूया, बाय.